सकाळी सकाळी भांडणं केलं भावासोबत. हां, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही सर्वजण? आणि सकाळची वेळ झालेली आहे आणि आता वाजले 6:30. मला उठायला खूप लेट झाला आहे. तुम्ही बघू पण शकता, माझी झोप अजून गेलेली नाही आहे, पण काय करणार, उठावंच लागणार आहे. तर इथे मी आधी काय करते ना, चहा ठेवते, कारण की माझी झोप जी आहे ना ती गेलेली नाही आहे. आणि मला टिफिन बनवायचं आहे रुद्रासाठी. रुद्राची शाळा सुरू झालेली आहे. इथे मी माझ्यासाठी चहा बनवते आणि इथं माझी झोप गेलेली नाही, म्हणजे डोळे पण बघू शकता, माझी झोप पण पूर्ण झालेली नाही आहे. आता ना थंडीचे दिवस सुरू झाले आणि सकाळी उठायची बिलकुल इच्छा होत नाही, बिलकुल पण नाही. टिफिन बनवायचं आहे, त्याला तयार करायचं आहे. रात्री विचार केला होता मी की लवकर उठून ब्लॉग शूट करायचा. ब्लॉग शूट करायचं म्हणजे की मला डबल वेळ लागतो टिफिन बनवायला पण, का तर कॅमेरा प्रत्येक वेळी सेट करावं लागतं, कॅमेरा सेट करायला वेळ लागतो. त्यामुळे आता बघूया, करते मी प्रयत्न. तरी मला आज स्वयंपाक म्हणजे टिफिन जो आहे ना सिम्पल बनवायचं आहे. रुद्र रोज संध्याकाळी सांगतो की त्याला सकाळी टिफिनमध्ये काय हवं असतं, तर त्याने रात्री सांगितली होती त्याला बटाट्याची भाजी आणि चपाती पाहिजे होती. तर लंचमध्ये मी त्याला बटाट्याची भाजी आणि चपाती देणार आहे आणि स्नॅक्समध्ये मी त्याला पराठा देणार आहे. तर त्याला रोज 2 टिफिन द्यावं लागतं, त्यामुळे माझ्यासाठी खूप म्हणजे एक हे असतं, टेन्शन असतं की त्याला रोज 2-2 टिफिन काय द्यायचं, का तर सारखं सारखं दिलं तर मुलं खात पण नाहीत. पण तर चला, चहा माझा इकडे उकळतो आहे, चहा घेते आणि त्यानंतर फास्टमध्ये पटापट टिफिन बनवते. लेट नाही व्हायला पाहिजे, का तर रुद्राचे पप्पा पण नाही येत, आज गावाला गेलेत, आज येतील संध्याकाळी. तर रुद्राचे पप्पा असले ना की मग ते मला मदत करतात, म्हणजे त्याचं युनिफॉर्म वगैरे त्याला घालायला मदत करतात, परत आंघोळ करायला त्याला मदत करतात, तयार करून देतात मी इकडे टिफिन बनवत असेल तर. पण आता ते नाही आहेत, त्यामुळे मला पटापट 7:30पर्यंत त्याचा टिफिन तयार करायचं आहे, त्याला तयार करायचं आहे. म्हणजे माझ्याकडे फक्त 1 तास आहे आणि एका तासामध्ये मला हे सगळं करायचं आहे. तर चला मी चहा पिते, चहा माझा उकळला आहे, चहा पिते आणि मग नंतर नंतर टिफिन बनवते.
तर इथे मी चहा पिऊन घेते आणि सकाळी सकाळी चहा पिल्यावर एकदम असं फ्रेश वाटतं. आणि ही माझी रोजची सवय आहे की सकाळी उठलं उठलं मला चहा पाहिजे. आणि चहा पिणं झाल्याच्यानंतर सगळ्यात आधी मी ते पीठ मळून घेते. पीठ आधी मी रोज असंच करते. टिफिन बनवायचं असेल किंवा रोजचं जेवण जरी बनवायचं असेल तर आधी मी पीठ मळून ठेवते आणि मग बाकीच्या तयारी करते. म्हणजे पीठ जे आहे आपलं चांगल्या प्रकारे मुरतं आणि चपात्या एकदम छान मऊ होतात. तर इथे पीठ मळून घेतलेलं आहे आणि असं पिठाला वरनं तेल लावून छान असं ठेवते बाजूला रेस्ट व्हायला. आणि त्यानंतर इथे मी करते भाजीची तयारी.
तर इथे मी घेतलेले आहेत 4 बटाटे, आणि ह्याला स्वच्छ धुवून घेते, साल काढून घेते आणि याची बारीक बारीक काप करून घेते.
तर इथे मी बटाटा जो आहे स्वच्छ धुवून वगैरे घेतलेला आहे आणि लगेच इथे बघा डुगू उठून आलेला आहे. अरे डुगू खूप लवकर उठतो. मी उठले की तो माझ्या मागे मागे उठून येतो, म्हणजे येतो सकाळी सकाळी. आणि त्याला मी म्हणलं की शाळा नाही काय नाही, कशाला उठलं असतं? मला म्हणतो TV बघायला उठलो मी. तर मी म्हणलं जा भैयाला उठव, भैया तुला TV लावून देईल. तर तो गेला आतमध्ये आणि भैयाला उठवला. भैया काय उठला नाही, तर त्याला त्याने मारलं. दोघांच्या सकाळी सकाळी भांडणं झाली. आणि मला म्हणजे असंच असतं, आमचा डुगू जो आहे ना तो अति लाडावलेला आहे. डुगूच काय, ज्या घरामध्ये दोन मुलं असतात त्यातला जो लहान असतो ना तो अति लाडावलेला असतो. आपण लहान आहे चला जाऊ द्या, लहान आहे चला सोडा, असं म्हणत म्हणत त्याला आपण डोक्यावर घेऊन टाकतो. आणि माझा डुगू कसा आहे ना, त्याला एखादी गोष्ट जर हवी असेल तर हवीच असते प्रत्येक वेळी. म्हणजे रुद्राने पण त्या वयामध्ये केलं, म्हणजे लहान जेव्हा होता तो 4-5 वर्षापर्यंत त्याने आम्हाला खूप त्रास दिलेला आहे रुद्राने पण. पण आता तो मोठा झालेला आहे, मोठा म्हणजे खूप मोठा नाही झालेला आहे, पण त्याला कळते की नाही चला आता ही गोष्ट आपल्यासाठी चुकीची आहे असं त्याला वाटतं कधी कधी. हां, कधी कधी वाटतं, प्रत्येक वेळी नाही वाटत. तो एवढा मोठा पण नाही आहे. तर दोघांची भांडणं झाली, मी हे केलं. अजून डुगू मलाच दादागिरी करत होता. मला म्हणत होता की नाही तुझं माझ्यावर प्रेमच नाही, तू फक्त भैयावरच प्रेम करते, म्हणून तो माझ्याशीच भांडत होता सकाळी सकाळी. आणि हा ना प्रत्येकावर दादागिरी करायचा प्रयत्न करतो, कोणीही असो, <laughs> मम्मी असो, पप्पा असो, भैया असो, आजी असो, आजोबा असो, कोणीही असो. आजोबावर तर तो खूप दादागिरी करतो. आजोबाला तर एक शब्द बोलू देत नाही, तो खूप दादागिरी करतो आणि त्याच्या आजोबाला पण ते खूप आवडतं. तर आजोबाबरोबर आणि डुग्गूबरोबर एक व्हिडिओ मी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. त्यांच्या दोघांचं जेव्हा बोलणं असतं, जेव्हा त्यांची भांडणं असतात, ते खूप क्यूट असतात. तर आता त्यांची भांडणं मिटली. म्हणजे खूप आमचा डुगू खूप आगाऊ आहे, खूप म्हणजे खूप, असं काय सांगायचं. पण हेच वय आहे त्यांचं आणि ह्याच आठवणी आहेत आमच्यासाठी. रुद्र जेव्हा लहान होता ना तेव्हा तो असंच करायचा. त्याच्या छोट्या छोट्या क्लिप ज्या आहेत ते आमच्याकडे आहेत. आम्ही कधी कधी दोघंजण बघतो आणि हसतो. रुद्राला पण आम्ही दाखवतो. <laughs> खूप क्यूट आहे. म्हणजे त्या बरं आहे की मोबाईल आहे आजच्या काळामध्ये. आपण सगळ्या गोष्टी ज्या आहेत, सगळ्या मेमरीज ज्या आहेत ते आपण कॅप्चर करून ठेवू शकतो आणि निवांत वेळामध्ये आपण ते बघू शकतो. म्हणजे आम्ही असं निवांत वेळ असेल ना तर रुद्राच्या पप्पाकडे आहे मोबाईल, त्याच्यामध्ये सगळ्या क्लिप ज्या आहेत त्यांनी ते ठेवलेले आहे. म्हणजे तो मोबाईल माझाच होता पहिले. मी सगळ्या छोट्या छोट्या मुमेंट्स जे आहेत ना ते कॅप्चर करून घेतलेले आहेत. तर बघा बोलता बोलता इथे माझा स्वयंपाक झालेला आहे, टिफिन तयार झालेला आहे. आणि आता मला ना रुद्राच्या पप्पा नाही आहेत, त्यामुळे मी रुद्राला बस स्टॉपपर्यंत सोडून येते. म्हणजे त्याची जिथे बस येते तिथे मी त्याला सोडून येते. जवळच आहे, जास्त काही म्हणजे जायची गरज नाही, पण वजं असतं म्हणून मी जाते त्याला सोडायला.
तर आता बरोबर 7:44 झालेत. रुद्र तयार झाला, त्याचं टिफिन झाले, डुगूला आंघोळ घातल्या आणि आता रुद्राला जायचं आहे मला बस स्टॉपला सोडायला. तर त्याला सोडून येते आणि मग त्यानंतर डुगू आवाज द्यायला खालनं. मग नंतर काय, घर वगैरे झाडून घ्यायचं, आंघोळ करायची, पूजा करायची, मग नंतर बाकीचे सगळी कामं. तर चला मी आधी काय करते ना, रुद्राला सोडून येते आणि मग नंतर व्लॉग पुढे कंटिन्यू करते.
तर इथे माझी पूजा वगैरे झालेली आहे आणि याचा जो फुल व्हिडिओ आहे ते मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये अपलोड करेन, का तर हा व्हिडिओ खूप मोठा झाला होता. आणि आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हां, छान छान कमेंट करायलाही विसरू नका. भेटे नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.